नमस्कार मित्रांनो मित्रांनो नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता तुम्हाला कधी येणार आहे आणि ते तुम्हाला दोन हजार रुपये येणार आहे की चार हजार, तर ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सविस्तर असं सांगणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा मित्रांनो, नमो शेतकरीसाठी को कोणते शेतकरी पात्र आहेत, तर यासाठी तुम्हाला pm kisan सन्मान निधीसाठी जे शेतकरी पात्र झालेले आहेत असे शेतकरी या योजनेसाठी पात्र राहणार आहेत. तर तुम्हाला शेतकऱ्यांना स मार्चच्या एंडिंगला म्हणजेच गुढीपाडव्याच्या निमित्त साधून किंवा ईद मिलादच्या आधी तुम्हाला या हप्त्याचं वितरण होणार आहे आणि याचा औचित्य साधून तुम्हाला प्रधानमंत्री किंवा मोदीचा हप्ता तुम्हाला याच्या आधी आलेला आहे आणि याची जी पी एम किसानचा हप्ता आल्यानंतर नमो शेतकरीचा हप्ता कधी येणार आहे आणि त्यासाठी शेतकरी वाट पाहत होते, तर यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी आहे. तर या नमो शेतकरीचा बारा हजार कोटींचा निधी उपलब्ध झाला असून तुम्हाला या योजनेचं तुम्हाला हप्ता वितरण होणार आहे आणि तुम्हाला या हप्त्याचं वितरण कसं होणार आहे तर ते तुम्हाला डी बी टीद्वारे जे तुमचं आधारला बँक लिंक आहे अशाच बँक अकाउंटला तुमचं या हप्त्याचं वितरण होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला दोन हजार रुपये येणार आहे की चार हजार रुपये याची काही अजून अपडेट आलेली नाही. याची अपडेट आल्यानंतर मी तुम्हाला त्याचा व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत पोहोच करेन. तर मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपला चॅनल शेतकरी कृषी मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा आणि वेळोवेळी अपडेट येण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी म्हणजेच cm kisan yojana, तर शेतकऱ्यांचा आर्थिक परिस्थिती खलाशी होत असल्यामुळे तुम्हाला नमो शेतकरी आणि pm kisan या दोन योजना चालू झाल्या आहेत. यासाठी शेतकऱ्यांना प्रतिवर्ष बारा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डी बी टीद्वारे हस्तांतर होतात. तर याचबरोबर तुम्हाला अजून एक महत्त्वाची बातमी आलेली आहे, तर ती कुठली आहे तर ते मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी त्याचा व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत पोहोच करेन. तर मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधीसाठी महाराष्ट्र शासनाने नुकत्याच जाहीर केलेल्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी योजना अंतर्गत वर्षाला सहा हजार रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे आता शेतकऱ्याला वर्षाला एकूण बारा हजार रुपये अनुदान मिळेल. जर जर का तुम्ही पंतप्रधान नरेंद्र मोदीचा सन्मान निधीचा योजनेचा लाभ घेत असाल तर अशा आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचाही तुम्हाला महाराष्ट्र शासनाद्वारे हे सुरू करण्यात आली आहे. यात योजनेत सुद्धा तुम्हाला एकूण प्रतिवर्ष तुम्हाला सहा हजार रुपये तर मिळणार आहेत. प्रधानमंत्री सन्मान निधी योजना ही केंद्र शासनाच्या माध्यमातून चालवली जात आहे.
आता महाराष्ट्र शासनाद्वारे ही नमो शेतकरी योजना राबवण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत सुद्धा प्रतिवर्ष तुम्हाला सहा हजार रुपये शेतकऱ्यांना दिले जाणार आहेत. केंद्र शासनाद्वारे सहा हजार रुपये तसेच राज्य शासनाद्वारे सहा हजार रुपये असे टोटल बारा हजार रुपये तुम्हाला दिले जाणार आहेत. तर मित्रांनो, ही योजना महाराष्ट्र शासनाद्वारे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी लॉन्च केलेली आहे दोन हजार तेवीस चोवीसमध्ये. यासाठी कुठले शेतकरी प्रतिवर्ष सहा हजार रुपये तीन हप्त्यामध्ये तुम्हाला जमा होत आहेत. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचं स्टेटस पाहण्यासाठी तुम्हाला खालील लिंकशी क्लिक करायचं आहे. बेनिफिशरी स्टेटसवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचं आधार कार्ड नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर आणि ओ टी पी येईल, तुम्हाला तो ओ टी पी टाकून घ्यायचा आहे. तर त्यासाठी नमो शेतकरी महासन्मान निधीचं स्टेटस पाहण्यासाठी तुम्हाला मोबाईल नंबर एक लागणार आहे. रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरती क्लिक करून मोबाईल नंबर टाकून कॅप्चा टाकायचा आहे किंवा तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर तुमचा एम एचनुसार चालू होतो तो टाकून कॅप्चा टाकून गेट डाटावरती क्लिक करायचं आहे. शेवटी तुमच्या स्क्रीनवर शेतकऱ्यांसाठी सर्व माहिती फंड डिस्पर्स डिटेल्स येईल व त्यावर तुम्हाला आता आतापर्यंत प्राप्त झालेल्या इन्स्टॉलमेंटची माहिती देखील त्याच्यावर दिलेली आहे. त्यावर तुमचं फादरचं नाव, तुमचं महाराष्ट्र, जिल्हा, विलेज, वर्ल्ड, तुमचा नंबर, रजिस्ट्रेशन नंबर, त्यानंतर ॲड्रेस, मोबाईल नंबर अशी सर्व माहिती तुम्हाला त्या दाखवली जाईल. त्यानंतर फंड डिस्बर्स म्हणजे तुमच्या अकाउंटला पेमेंट किती पडलं, कधी पडलं, कुठल्या बँकेत पडलं ते तुम्हाला ते तारखेसहित बँकेचे अकाउंट नंबरसहित तुम्हाला इथं दाखवलं जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला तुमचं स्टेटस कसं पाहायचं तेही मी तुम्हाला आता दाखवलेलं आहे. आणि नमो शेतकरी योजना रजिस्ट्रेशन कसं करायचं, तर नमो शेतकरी योजनेसाठी तुम्हाला रजिस्ट्रेशन करण्याची आवश्यकता नाही. महाराष्ट्रातील ज्या शेतकऱ्यांना pm kisan सन्मान निधीचे अनुदान मिळत आहे त्या सर्व शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळेल. जर जर का तुम्ही pm kisan सन्मान निधी योजनेसाठी अर्ज केला नाही तर लवकरात लवकर अर्ज करून या दोन्ही योजनांचा लाभ घ्या. खालील तुम्हाला खालील कमेंट करून तुम्हाला कळवा की तुम्हाला हप्ता मिळाला आहे का नाही ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्त्याचा कालावधी तुम्हाला एप्रिल ते जुलै, ऑगस्ट ते नोव्हेंबर आणि डिसेंबर ते मार्च या कालावधीमध्ये तुम्हाला या हप्त्याचं तीन टप्प्यामध्ये वितरण होतं. आणि त्यासाठी नोंदणी कशी करावी, तर याची नोंदणी करावी लागत नाही. तुम्ही पी एम किसानसाठी जर पात्र असाल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र ठरणार आहात.
तुम्हाला pm kisan बरोबरच नमो शेतकरी योजनेत लाभ घेण्यास मिळालेली रक्कम तुम्हाला प्रतिवर्ष सहा हजार रुपये तीन टप्प्यामध्ये तुम्हाला तुमच्या अकाउंटला पडत आहे. योजनेचा पेमेंट मोड हा आधार डी आधार डी बी टी संलग्न आहे, त्यामुळे तुम्हाला कुठलेही बँक अकाउंट देण्याची काही गरज नाही. तुमचं डायरेक्ट बँक खाते जे आधारला लिंक असेल त्याच अकाउंटमध्ये तुमचा या योजनेचा हप्ता वितरण होणार आहे. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की.